तर इंग्लंड दौऱ्यासाठीची ही गिलची टीम इंडिया आहे तरी कशी ते पाहूया. shubman gill captain, उपकर्णधार यष्टीरक्षक rishabh pant, यशस्वी जयस्वाल यासोबतच kl rahul, Sai Sudarshan, Abhimanyu ईश्वरन ही फलंदाजीची फळी असेल. तर karun nair, नितीश कुमार रेड्डी, ravindra jadeja यांचाही संघात समावेश करण्यात आलाय. washington sundar, shardul thakur हे अष्टपैलू खेळाडू आणि ध्रुव जुरेल हा आणखी एक अशी यष्टीरक्षक आहे. jasprit bumrah, mohammed siraj, prasidh krishna वेगवान गोलंदाजीची धुरा सांभाळणार आहेत. तर आकाशदीप आणि अर्शदीप सिंग हेही वेगवान गोलंदाज संघात आहेत. कुलदीप यादव हा फिरकीपटू देखील संघामध्ये आहे. तर गिलच्या नेतृत्वातल्या टीम इंडियाची वैशिष्ट्ये काय आहेत जाणून घेऊया. पंचवीस वर्षीय shubman gill भारताचा सदतीसावा कर्णधार झालेला आहे. चौथ्या क्रमांकावर कोण खेळणार आहे गंभीर आणि गिल ठरवणार आहे. करुण नायरचं आठ वर्षांनी पुनरागमन झालंय. तर अभिमन्यू ईश्वरनचं पदार्पण होण्याची शक्यता व्यक्त होतीये. दुखापतग्रस्त मोहम्मद शमीला संघात स्थान देण्यात आलेलं नाही. श्रेयस अय्यरला कसोटी संघात स्थान मिळू शकलं नाहीये. हर्षित राणा, सरफराज खान यांनाही संघाबाहेरच राहावं लागलंय. बुमराह पाचपैकी तीनच कसोटी सामने खेळणार अशी सध्या तरी माहिती समोर येते.